विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण पुन्हा एकदा वायू प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण कायद्याचा अभ्यास करूया. हा भारतातील जे काही पर्यावरणीय कायदे आहेत त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे, ज्यामुळे वायू प्रदूषण रोखण्यासाठी आणि त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी या कायद्याचा उपयोग होतो. या कायद्याची पार्श्वभूमी अशी की जी स्टॉकहोम परिषद झाली एकोणीसशे बहात्तरमध्ये, त्या परिषदेमध्ये पर्यावरणाच्या संरक्षणाची गरज सर्वांनी मिळून अधोरेखित केली होती आणि त्यासाठीच भारतामध्ये हा वायू प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये हवा प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण हा कायदा लागू करण्यात आला आणि त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये यामध्ये काही सुधारणा करण्यात आल्या. या कायद्याचं उद्दिष्ट काय, तर वातावरणातील हवेची गुणवत्ता सुधारणे, ती सुधारलेली गुणवत्ता असेल तर ती राखणे, प्रदूषणाचे नियंत्रण करणे, त्यासाठी मग औद्योगिक उद्योगावरती नियंत्रण आणणे, वाहनासाठी नियमावली तयार करणे आणि इतर जे वायू प्रदूषणाचे स्रोत आहेत त्यावरती बंधनं आणणे, नियंत्रण आणणे, हे कार्य करणे हे या कायद्याचे उद्दिष्ट आहे. तसंच वायू प्रदूषण नियंत्रणासाठी मग एक यंत्रणा, एक संस्था स्थापन करणे हे एक याचं उद्दिष्ट होतं. आरोग्यावर जे परिणाम होतात ते परिणाम कमी करणे हा सुद्धा या कायद्याचं एक उद्दिष्ट होतं. मग यासाठी महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात आल्या. कोणत्या, तर राज्य सरकारने वायू प्रदूषण नियंत्रण क्षेत्र घोषित करायचं, म्हणजे जिथं अधिक प्रदूषण आहे त्याचा अभ्यास करायचा आणि याच्यामध्ये पुन्हा प्रदूषण वाढणार नाही म्हणून त्याला नियंत्रण क्षेत्र असं घोषित करायचं आणि तिथं जे काही प्रदूषण करणाऱ्या गोष्टी असतील त्याच्यावरती नियंत्रण मिळवायचं. त्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळे तयार करायची. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ तयार केलं, सी पी सी बी असं म्हणतो ज्याला आपण. त्यानंतर प्रत्येक राज्यामध्ये सुद्धा प्रदूषण नियंत्रण मंडळे केली, स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड, हे दोन बोर्ड मंडळे त्यांनी तयार केली. प्रदूषणकारी जे घटक आहेत त्यावर नियंत्रण मिळवण्याचा तरतूद या कायद्यामध्ये केली. वाहनातील उत्सर्जन नियंत्रित केलं पाहिजे, ते किती असलं पाहिजे त्याची मानके ठरवली. कारखान्यामधून, उद्योगामधून होणारं प्रदूषण कमी करण्यासाठी त्याची मानके ठरवली. ती मानके स्ट्रिक्टली पाळली जातील यासाठी या बोर्डांनी त्यावरती नियंत्रण ठेवायचं असं निश्चित करण्यात आलं. उद्योगासाठी परवाने देताना वायू प्रदूषण नियमांचं पालन ते करतात का नाही हे तपासूनच परवाने देण्याची महत्त्वपूर्ण तरतूद या कायद्यान्वये भारतामध्ये करण्यात आली.
अंमलबजावणी. अंमलबजावणी करत असताना राज्य सरकारने विविध भागांना प्रदूषण नियंत्रण क्षेत्र म्हणून घोषित केलं. तसा अधिकार त्यांना या कायद्याने दिला, ज्यामुळं वायू प्रदूषणावर विशेष लक्ष त्यांना देता येईल. उत्सर्जनाची मानके तयार केली. वाहन आणि औद्योगिक उत्सर्जनासाठी कठोर मानके लागू केली. जसं की आपण मागे पेपरमध्ये वाचलं असेल, दिल्लीमध्ये वाहनांची संख्या खूप खूप आहे, तर मग त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी दिल्ली सरकारने एक नियम तयार केला की समसंख्या ज्या गाड्यांचे नंबर आहेत ती समसंख्या असेल तर ती सोमवारी फिरतील, विषम संख्या मंगळवारी, पुन्हा सोमवार मंगळवार गेल्यानंतर बुधवारी पुन्हा समसंख्या, असे काही प्रयोग त्या ठिकाणी या कायद्याअंतर्गत त्या सरकारला करता आले. हवेच्या गुणवत्तेचे मापन करणारी यंत्रणा सुद्धा ह्या कायद्याच्या अंमलबजावणी अंतर्गत उभारण्यात आली. हे तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तरीही ह्या कायद्याला म्हणावं तितकं यश आलेलं आज आपल्याला दिसून येत नाही. याचं कारण म्हणजे औद्योगिक दबाव. एकतर उद्योगाचा विस्तार करायचा आहे हे आव्हान आपल्यासमोर आहे आणि काही वेळा त्या उद्योगाचे जे बडे लोक आहेत यांचाही दबाव कायद्यावरती पडतो आणि त्यामुळं मग ह्या कायद्याच्या अंमलबजावणीला मर्यादा येतात आणि बऱ्याचदा अंमलबजावणीमध्ये शिथिलता आलेली असते. नियमांचे काटेकोर पालन न होणे, त्यामध्ये मग भ्रष्टाचार आला, अंमलबजावणी करण्यासाठी काही निधी लागत असेल तर त्या निधीची कमतरता, या गोष्टीमुळेही या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये शिथिलता आलेली आहे. वाहन उत्सर्जन हे जे वायू प्रदूषणाचं प्रमुख स्रोत आहे त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं थोडंसं अवघड झालं, कारण वाहतूक खूप प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळे या वाहतुकीचाही प्रभाव या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक जागरूकता निर्माण करण्यामध्ये आपल्याला हवं तितकं यश मिळालेलं नाही. त्यामुळं नागरिकांमध्ये वायू प्रदूषणाविषयी जागरूकता निर्माण करणं आवश्यक आहे. हे जर आपण निर्माण करू शकलो तर ह्या कायद्याची अंमलबजावणी योग्य रीतीने होईल. या कायद्याचे काही सकारात्मक परिणामसुद्धा झालेले आपल्याला दिसतील. विविध शहरांमध्ये वायू प्रदूषणाची पातळी कमी राखण्यामध्ये यश मिळालेलं आहे. जर तिथं कायदा व्यवस्थित अंमलबजावणी केल्या गेल गेला तर मग हवेची गुणवत्ता राखता येते. उद्योगावर, प्रकल्पावर कठोर नियम लागू झालेले आहेत, जे की ह्या कायद्यापूर्वी हे नियम नव्हते. वाहन उत्सर्जनासाठी मग पी you see certificates हे ते अनिवार्य करण्यात आले. हे सकारात्मक परिणाम आहेत.
पण भविष्यामध्ये जर आपल्याला वायू प्रदूषणावर नियंत्रण मिळवायचं असेल तर यासाठी अत्युच्च तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल, नागरिकांचा सहभाग वाढवावा लागेल. हरित वाहतूक म्हणजे प्रदूषके उत्सर्जित न करणारी वाहतूक आपल्याला निर्माण करावी लागेल आणि जो काही कचरा तयार होतो, जो प्रदूषणाला कारणीभूत आहे, त्याचं नीट व्यवस्थापन आपल्याला करता आलं पाहिजे. वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी तंत्रज्ञानाचा अधिक चांगल्या प्रकारे वापर, नागरी सहभाग आणि जनजागृती मोहीम, हरित वाहतूक उपाय जसे की इलेक्ट्रिक वाहने आणि सार्वजनिक वाहतुकीचे प्रोत्साहन, सोबतच कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन या सर्व घटकांची अंमलबजावणी जर केली तर निश्चितच हा कायदा सुरक्षित वायू आपल्याला प्रदान करू शकेल. मित्रांनो, हा व्हिडिओ पहा, याला लाईक करा, मित्रांना आपल्या शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.